नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंगांना आता डिजिटल ओळखपत्र, तिकिटांसाठी रांगेत लागण्याची गरज नाही. लोकसत्ता प्रतिनिधी, नागपूर. अपंगांना रेल्वेने प्रवास करताना सवलत मिळवण्यासाठी रांगेत लागून किंवा रेल्वे कार्यालयात जाऊन प्रक्रिया करण्याची गरज पडणार नाही. रेल्वे त्यांना डिजिटल ओळखपत्र देणार असून त्यातील QR कोडद्वारे तिकीट खरेदी करता येणार आहे. याआधी अपंगांना नेहमीच प्रमाणपत्र द्यावे लागत होते. डिजिटल ओळखपत्रामुळे प्रमाणपत्र बाळगण्याची आवश्यकता राहणार नाही. रेल्वेने सवलतीसाठी वापरल्या जाणाऱ्या ओळखपत्र प्रणालीचे संपूर्ण डिजिटायझेशन केले आहे. या डिजिटल ओळखपत्रात QR code असेल. तो Indian Railway Catering and Tourism Corporation IRCTC च्या ऑनलाईन बुकिंग प्रणालीत तसेच तिकीट खिडकीवर आरक्षणासाठी स्कॅन करता येईल. रेल्वेच्या नवीन सुविधेमुळे अपंग स्वतःहून ऑनलाईन अर्ज व नूतनीकरण करू शकतात. या ओळखपत्रात एखादी माहिती भरल्यानंतर ती कायमस्वरूपी वापरता येईल. अपंगांना ही सोय उपलब्ध करून दिल्याची माहिती मध्य रेल्वेने दिली. हे लाभ मिळतील. डिजिटल ओळखपत्रामुळे ऑनलाईन अर्ज व नूतनीकरणाची सुविधा मिळेल. ऑनलाईन पडताळणी व प्रक्रिया वेगवान होईल. QR कोडद्वारे सोयीस्कर वापरता येईल. नागपूर विभागात अपंगाच्या अर्जावर 100% डिजिटल ओळखपत्र वितरित करण्याचे काम सुरू आहे. याद्वारे गैरप्रकाराला आळा बसेल. रेल्वेने अपंगाच्या सोयीसाठी ही चांगली सुविधा उपलब्ध केली आहे, असे मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक अमन मित्तल म्हणाले. नोंदणी प्रक्रिया कशी कराल? आधी पोर्टलवर नवीन वापरकर्ता म्हणून नोंदणी करा. आपले राज्य व जवळचे रेल्वे स्थानक निवडा. अपंग रेल्वे सवलत प्रमाणपत्र स्कॅन करून अपलोड करा. फोटो ओळखपत्र, जन्मतारखेचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो व पत्ता द्या. सर्व माहिती पूर्ण करून अर्ज सादर करा. अपूर्ण अर्ज 30 दिवसात पूर्ण करून पुन्हा सादर करता येईल. अर्ज मंजूर झाल्यावर डिजिटल ओळखपत्र डाउनलोड करता येईल. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गोतातील समाचार. राखीव निधी दिव्यांग बांधवांसाठीच खर्च करावा, विभागीय आयुक्त यांचे नगरपंचायत नगरपालिकांना आदेश. नांदेड प्रतिनिधी. राखीव 5% निधी खर्च करीत नसल्यामुळे दिव्यांगांची उन्नती होत नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते राहुल साळवे यांनी केली होती. त्यानंतर दिव्यांगासाठीचा राखीव 5% निधी त्यांच्यासाठीच खर्च करावा, अन्यथा कडक कारवाई करण्याचा इशारा विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी जिल्ह्यातील नगरपंचायत नगरपालिकांना दिला आहे. शासन स्तरावरून दिव्यांगासाठी विविध कल्याणकारी व वैयक्तिक लाभांच्या योजना असून त्या दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्यासाठी नगर विकास विभागाकडून विविध शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. परंतु या योजना 2010 पासून कुठल्याच प्रकारे नगरपरिषद नगरपालिका, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांनी दिव्यांगाचा राखीव निधी खर्च केलेला नाही, त्यामुळे दिव्यांगावर उपासमारीची वेळ आली. बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी आपले सरकार पोर्टलवर राज्य शासनाकडे व विभागीय आयुक्ताकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन विभागीय आयुक्त यांनी त्वरित संबंधित विभागाला आदेश दिले असून दिव्यांगाचा निधी वेळेत खर्च करा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, असा इशारा विभागीय आयुक्तांनी संबंधित विभागाला पत्राद्वारे दिला आहे. या आदेशावरून जिल्हाधिकारी यांनी संबंधित नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका व नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत की 2010 पासूनचा दिव्यांगाचा निधी त्वरित खर्च करावा, अन्यथा आपल्यावर कारवाई करण्यात येईल, असे पत्र संबंधित जिल्हाधिकारी यांनी नगरपरिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले आहे. राहुल साळवे यांनी राज्य शासनाकडे व विभागीय आयुक्ताकडे तक्रार केल्याच्या नंतरच प्रशासनाला जाग आली आहे. वेळेत दिव्यांगाचा निधी खर्च करावा व तक्रारीची दखल घ्यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये दिला आहे. धन्यवाद.